पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जाणारे स्त्री आपण पाहतोय. कित्येक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करतायत. काही क्षेत्रात तर पुरुषांच्या वरचढी आहेत. पण स्त्री पुरुषांची खरंच बरोबरी करतायत? उच्च शिक्षित पुरुष एका अशिक्षित मुलीशी लग्न करून तिला आपली सहचारिणी बनवेल, पण एक उच्च शिक्षित स्त्री एका अडाणी पुरुषाशी लग्न करेल? एक श्रीमंत पुरुष एका गरीब घरातील मुलीवर जीव ओतेल, तिच्यावर जीवापाड प्रेम करेल, पण या उलट जाऊ दे, काही न बोललेलंच बरं. बसमध्ये लेडीज सीटवर हक्क गाजवून वयस्कर पुरुषांना सीट सोडायला भाग पाडताना कित्येक तरुण मुलींना पाहिलंय मी. या उलट कित्येक तरुण मुलांना वयस्कर पुरुषांना किंवा स्त्रियांना सीट देतानाही याच डोळ्यांनी पाहिले. स्त्री पुरुष की बराबरी करना तो चाहती है, पर कुछ भी त्यागने को तैयार नहीं.
महिलांना कमी लेखण्याचा उद्देश नाही आहे, परंतु जे फॅक्ट आहे ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.